आमची दिंडी बिबवी, तालुका फलटण, सातारा जिल्हा, 38 नंबर रथामागे आम्ही चालतो. आमच्या दिंडीचे मालक आपले बोबडे गुरुजी, शंकर बोबडे फौजी. आमची दिंडी आता 3 वर्ष झालं पायी चालते.
आज या ठिकाणी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये माऊली कालच सोपान काकांची नगरी म्हणजे सासवड या नगरीमध्ये विसावलेली आहे. काल हा दिवे घाट चढून येत असताना वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, हा आनंद शतकोन शतकी वर्ष हे वारकरी वाट पाहतात. जरी खूप त्रास त्याच्यामध्ये असला तर त्या घाटामध्ये सुरू झालेल्या गवळणी आणि त्या ठिकाणी वारकऱ्यांनी केलेली खेळलेली पावली हे पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की हाच स्वर्ग आहे, दुसरा स्वर्ग शोधण्याची आवश्यकता नाही. साधू संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर प्रपंचाचा विसर, दुःखाचा विसर कधी पडून जातो हेही कळत नाही. आणि म्हणून आमचे वारकरी वर्षभर या आषाढी वारीची वाट पाहतात, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गातल्या देवांना सुद्धा असं वाटतं की आपण या मृत्यूलोकामध्ये यावं आणि वारकरी व्हावं. वारकरी झाल्यानंतर जो या भजनाचा आनंद आहे, साधू संतांच्या संगतीचा आनंद आहे, तो आनंद केवळ या मृत्यूलोकामध्ये आषाढी वारीमध्ये मिळतो. आणि म्हणून या आषाढी वारीमध्ये आमची जय हनुमान भजनी व दिंडी मंडळ बिब्बी आणि पंचक्रोशी या दिंडीमध्ये बिब्बी, गाडगेवाडी, कोराळे, वडगाव, अर्जापूर, भाडळे, वाठा निंबाळकर, मुळीकवाडी अशा चिलेवाडी या वेगवेगळ्या गावातील वारकरी, शेतकरी कुटुंबातील वारकरी आहेत, पण अगदी आतुरतेने या आषाढी वारीची वाट पाहतात आणि या आनंदासाठी ते वर्षभर उत्सुक असतात. या सासवड नगरीमध्ये आमच्या या दिंडीसाठी ज्यांनी आम्हाला इथं चांगली अशी राहण्याची व्यवस्था निर्माण करून दिली ते या नगरीचे सुपुत्र आणि साधू संत सेवेमध्ये तत्पर असणारे हरिभक्तीपरायण आमचे पवार महाराज हे ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही दिंडीच्या वतीने त्यांचे या ठिकाणी मी ऋण व्यक्त करण्यासाठी, आभार व्यक्त करण्यासाठी आमच्या बादाळ्या गावचे हरिभक्तीपरायण शेडगे महाराजांना विनंती करतो की आपण श्रीफळ त्यांना द्यावं. पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु TukaramMaharaj की जय.
की जय, की जय, माता की
शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
आणि साधारणतः आम्ही स्वतंत्रपणे 2023 पासून स्वतंत्र दिंडीमध्ये दिंडी नंबर 38 यांच्या संलग्नतेने आम्ही चालत आहोत. या दिंडीमध्ये साधारणतः 150 वारकरी चालतात आणि अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये म्हणजे दिवस उगवल्यापासून मावळेपर्यंत या ठिकाणी सुरू असणारा काकडा, दुपारी विसाव्याच्या वेळी असणारे भजन आणि भजन झाल्यानंतर पुन्हा हरिपाठामध्ये नाचण्याचा आनंद, कारण वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. या वैष्णवाच्या संगतीमध्ये गाण्यासाठी नाचण्यासाठी हे वारकरी आतुर झालेले असतात. सगळे आबालवृद्ध आपलं वय विसरतात आणि या आषाढी वारीमध्ये हरिपाठामध्ये नाचतात. या नाचण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद वर्णन करता येणार नाही. हे 150 जे वारकरी आहेत अत्यंत सात्विक वातावरणामध्ये या वारीचे जे नियम आहेत हे सगळे नियम अत्यंत चांगल्या पद्धतीने पाळले जातात. आणि आम्हा सगळ्या वारकऱ्यांना ते एक आतुरता लागलेली आहे की ज्या माऊलींच्या बरोबर आम्ही विठ्ठल नामाच्या गजरामध्ये पंढरपूरला निघालेलो आहोत, एक एक मुक्काम पार करत आम्ही कधी एकदा माझ्या माय बापाला, माझ्या पांडुरंग परमात्म्याला, माझ्या रुक्माई मातेला आम्ही कधी एकदा भेटेल यासाठी सर्व वारकऱ्यांना आतुरता लागून राहिलेली आहे. माझा पुंडलिक राया माझा बंधू आहे त्या ठिकाणी, चंद्रभागा ही माझी बहीण आहे, ह्या माझ्या माहेराला जाण्यासाठी सगळे वारकरी अत्यंत आतुर झालेले आहेत आणि आतुरतेपोटी एक एक प्रवास, एक एक मुक्काम परत आम्ही पुढे चाललो आहोत. यामध्ये आम्हाला दुःखाचा लवलेशही आम्हाला कुठं लागत नाही. हे सगळं सुख केवळ संतांच्या संगतीमध्ये मिळतं. म्हणून ज्या संतांच्या संगतीमध्ये सुख मिळतं ते ज्ञानोबाराय आहेत, या नगरीचे सोपान काका आहेत, जगद्गुरु तुकोबाराय आहेत. अष्टादश संतांच्या बरोबर सगळ्या दिंड्या पंढरपूरला यायला उत्सुक आहेत. हे सगळे वारकरी वेगळ्या दिंडीतले असले तरी आम्ही सगळे वारकरी आमचे ज्ञानोबारायांचे तुकोबारायांचे वारकरी आहोत. म्हणून त्या पांडुरंग परमात्म्याला भेटण्यासाठी आम्ही आतुर झालेलो आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. संतांच्या संगती मनोमार्गती आकळावा श्रीपती येणे पंथे. या दिंडीत आम्ही पहिल्यापासून दिंडी आहोत. 5-6 दिंडी केल्या आम्ही वारीमध्ये. आमच्या गावचे दिंडी आहे, पण या दिंडीत आम्ही पहिल्याच प्रथम सहभागी झालो आणि ती अथांग समुद्र, अथांग माणसे आणि इथले गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली जी चाललेलं आहे ना समागम, इतका आनंदाचा आहे. आम्ही असं कुठे बघितलंच नव्हतं. तिथून निघालो ना आम्ही, तिथून आम्हाला दुसरं काहीच आठवत नाही, घरचं गावचं कुठलंच काही आठवत नाही. फक्त संत संगती मनोमार्ग ते आकळावा श्रीपती येणे म्हणते. आणि आज हे आता आम्ही जी वारी पहिल्या प्रथम आम्हाला आज आनंद पहिल्या प्रथमच मिळालाय, अजूनपर्यंत मिळाला होता. दिंडीत काय असतं खरं सुख, देवाच्या परमार्थाच्या भक्तीचं सुख काय असतं ते आम्ही आत्ता अनुभवलंय. इथून आम्हाला कधी अनुभवायला मिळेल. आणि ही दिंडी इतकी पवित्र आहे, इतकी गोड आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुसरं नामस्मरणाशिवाय काही नसतं इथं. इतक्या प्रेमाने नाचतात भक्त की त्यांना कळतच नाही, वेळेला भान सुद्धा राहत नाही एवढी. आणि गुरुजींच्या मार्गदर्शन खाली एवढी माणसं गुरुजींचा एकही शब्द उल्लंघन करत नाहीत. गुरुजी आणि त्यांचे सहकार्य यांच्यावर ही दिंडी अवलंबून आहे आणि या दिंडीत आम्ही कधीच सोडणार नाही तुम्हाला. हा, आणि आम्ही या दिंडी या लोकांनी आम्हाला आणलं ते परमेश्वराची कृपाच आहे आमच्यावर आणि कृपा केली देवाने आमच्यावर कृपा केली, गुरुजीसारखे आम्हाला गुरुजी भेटले, असे सद्गुरू मिळायला मुश्किल आहे, पण ते आमच्या नशिबाने आम्हाला देवाने इकडे पाठवले आणि याचा आनंद आम्ही पुरेपूर लुटलाय, इथून पुढे बी लुटणार आहे आणि दिंडी आम्ही मरेपर्यंत सोडणारच नाही. त्या दिंडी आमचं आमचं जीवन आम्ही या दिंडीकडे सफळ करू एवढीच तुमच्या दत्तचरणी विनंती. रामकृष्ण.
हनुमान भजनी मंडळ बीबी. तर आता चालू वर्षात मी या ठिकाणी पहिलीच वेळ आहे माझी, पण संत संगतीचं सुख काय सांगू, संत संगतीचं सुख सुख आजमायचं असेल तर या बीबी दिंडीत, जे हनुमान दिंडीत आजमावला भेटत असतं. सुख काय असतं, सुखा लागी करशी तळमळ जवळ तू भेटी पंढरीशी जा एक वेळ अवघाचे सुखरूप होशील. या अनुषंगाने संत संगतीचे काय सांगू, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. तर या दिंडीत आल्यानंतर जे आनंद असतो, पूर आला आनंदाचा, लाटा उसळते प्रेमाच्या. प्रेम काय असतं, भक्ती प्रेमावना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य माया तया माझे प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. त्या ह्या वारीमध्ये प्रेम आजमा भेटतंय, आनंद लुटाय भेटतो, त्यात सर्व वारकरी समाधानी होतात. ही या दिंडीचं एक वैशिष्ट्य समजायला आहे. तर या दिंडीत मी पहिला चालू तर मला आनंदच वाटला. मी आजारी पडलो होतो तरी सुद्धा ऊर्जा निर्माण झाली. म्हणजे या दिंडीचं आज कौतुकच केलं, कौतुकास्पद आहे. रामकृष्ण हरी.
आज विद्या आणि बिब्बी पंचक्रोशी याच्या माध्यमातून आपण कोऱ्हाळे, बिब्बी, वडगाव वाघोशी, आळजापूर, चिलवाडी, मुळीकवाडी, गाडगेवाडी या दिंड्या आणि हे जी सर्व लोक आहेत आळंदीपासून पंढरपुरापर्यंत जाणारी, हे भाविक भक्त म्हणजे एक एकरूप झालेले आहेत. म्हणजे एक जीव, परमात्मा आणि आत्म्याचा एक जीव झालेला आहे आणि हा जीव जाणणारा माणूस आहे म्हणून ह्या सगळ्या सृष्टी ह्याच्या नामस्मरणावरती आणि ह्या चालणाऱ्या पायीवारीवरती.
ही सगळं सृष्टी तरलेली आहे आणि ह्या पुण्यावरती आपले वर्ष पुरे वर्ष ह्या पुण्यावरती चाललेलं असतं. म्हणून देश हा सुजलम सुफलम कारणच आहे की माऊलीच्या वारीमध्ये हे 15 ते 20 लाख पब्लिक, ह्या पब्लिकच्या पुण्यावरती अक्का 150 145 कोटी देशाची लोकसंख्या ह्या पुण्यावरती तरलेली आहे. आज युद्ध झालं, सरकार किती बदललं, पण आपल्या कुठल्याही भाविकाला कुठल्याही ह्याला या त्रास झालेला नाही, कुठं काय होत नाही. ह्याचं कारणच आहे ह्या माऊलीच्या वाटणी चालल्यामुळं, सतत नामस्मरण चिंतन असल्यामुळं, ह्या कारणामुळं हा सगळं सराव चाललेला आहे. आणि असंच सर्वांची साथ आणि महत्वाचं म्हणजे विजय गुरुजी आम्ही क्लासमेट आहेत, एका वर्गात होतो 5वी पासून 10वी पर्यंत, आणि असे मित्र आम्हाला लाभलेले आहेत की आम्ही आमचं परम भाग्य समजतो. आणि तुम्ही सर्व वारकरी लोक म्हणजे माझ्या वडिलाप्रमाणे कोण भावाप्रमाणे आहेत, ह्या सर्व माझ्या माता भगिनी अशी मला माणसं भेटलीत की माझं परम भाग्य समजतो. एवढीच प्रार्थना सर्व परम पांडुरंगाच्या चरणी की ह्यांना असंच सुखात समाधानात आणि निरोगी ठेवावं, एवढीच परमेश्वर माऊलीच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी आणि संत सोपानदेवाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी. बोला.
रामकृष्ण हरी. वैष्णव संगी संगती सुख वाटे देवा, गाये नाचे आपल्या छंदे मनाच्या जुग आनंदी. आणि चाललेला हनुमान भजनी मंडळ पंचक्रोशी दिंडी सोहळा जवळ हे चाललेले वर्ष तिसरे वर्ष आहे. तिसऱ्या वर्षामधले मी पहिल्याच वर्षी ज्या टायमाला दिंडी सुरू केली त्या टायमिंगला 2 कीर्तन केले, 2 प्रवचन केले. आणि त्या करत असताना मी जवळजवळ 5-6 दिंडीमध्ये चाललेलो आहे. त्या 81 नंबरमध्ये, 51 नंबरमध्ये, 74 नंबरमध्ये, 158 नंबरमध्ये आमचे गुरुवर्य कोळेकरप्पा यांच्या माध्यमातून जवळजवळ 15 ते 20 वर्ष चाललेलो आहे. आणि त्या ठिकाणी मी काकडा भजन, हरिभजन, नामस्मरण, कीर्तन, प्रवचन सर्व त्या ठिकाणी शिकलेलो आहे. आणि शिकत असताना मी म्हणलं मला संधी मिळत नव्हती, तर संधी मिळत नसताना गुरुजींनी सांगितलं प्रमाणे म्हणलं मला संधी पाहिजे, तर मी ह्या दिंडी झाल्यानंतर कीर्तन प्रवचन सुरू केलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये 5-6 दिवस प्रवचन केलं आणि पहिला दिवस कीर्तन सुद्धा केलेलं आहे. तर संतांचे सुख अवर्णनीय आहे, कारण सुख हे संत समागमे नित्य नावे नामे बन होती सर्व कर्मे सर्व काय प्रेम डोलत असं. म्हणून आहे काय चिंता की सर्व सुख संतांच्या समागमामध्ये आहे. आणि माझं जर म्हणलं ना तर मारुतीराव भरपूर श्रद्धा आहे. मनोजय मारुती जिथे बुद्धिमत्ता वरिष्ठ वातावरण श्रीरंत श्री पदे अशा प्रकारे मंत्र म्हणून किंवा श्री श्री राम म्हणता राम म्हणता काय भक्तीचा वाटा मग दावा शुभटा हा मंत्र म्हणून त्याप्रमाणे आम्ही चाललेला सोहळा फार आनंद चाललेला आहे. एवढं बोलून माझं मी संपवतो.
मुंबई पोलीस रिटायर, 35 वर्ष सर्व्हिस झाली, पण वारीला वारी करताना आली. आता वारी करतो 2 वर्ष झाली, पण वारीसारखं सुख हे कधी भेटलं नाही. सगळ्यात वारी मस्त, म्हणजे त्याचा अनुभव घेऊन समजेल असं सांगू, असं शेतामध्ये सांगून समजणार नाही. वारीचा अनुभव हा वारी केल्यानंतरच येणार काय, म्हणून सर्वांनी वारी करायची, आयुष्यात एक तरी वारी करून पाहावी. काय रामकृष्ण हरी.
मी हरपलो विसावा, जेथे नामघोष करती बरवा. भगवान परमात्मा अर्जुना सांगतोय, तुला सुख कुठं पाहिजे? भजनात, हरिकीर्तनात, परमात्मा. आणि ते सुखाची वाट खरी असेल हीच आहे. परी तयापाशी पांडवा, मी हरपलो विसावा, माझं देव पण विसरतो या वारीत महत्व आहे. रामकृष्ण.
रामकृष्ण.